मित्रांनो, विचार करा, तुम्ही रात्रीची वेळ आहे आणि एका बोगद्यातून जात आहात आणि जाता जाता बोगद्यामधून तुमच्या दारावर, तुमच्या गाडीच्या खिडकीवर कोणतरी हात मारतंय आणि फाट फाट असा आवाज येतोय, पण आजूबाजूला कोणीही नाही, गाडीच्या आजूबाजूला कोण नाही, स्पीड पण भरपूर आहे, तुम्ही ऐंशी नव्वदच्या स्पीडनं गाडी आणत आहात, पण आजूबाजूला कोणी नाही, पण खिडक्यांवर तुमची जी गाडीची गाडीची काच आहे त्या काचांवर ठाप ठाप असा आवाज येतो. तर अशा सिच्युएशनला तुम्ही काय कराल किंवा तुमची मेंटॅलिटी काय होईल? तर मित्रांनो, अशाच पद्धतीच्या रिअल स्टोरी आपण या ठिकाणी सांगतो आणि आज अशीच एक रिअल स्टोरी या ठिकाणी घेऊन आलेला आहे. जर मित्रांनो तुम्हाला अशा प्रकारच्या रिअल हॉरर आणि हिस्टॉरिक स्टोरी जर आवडत असतील तर तुम्ही या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. तर चला मित्रांनो, चालू करूया आजची रिअल स्टोरी जी घडलेली आहे दोन हजार बावीस साली कलकत्ता या ठिकाणी. तुम्हाला माहिती आहे कलकत्ता हे भारतातील वेस्टर्न साईडचं सर्वात मोठं डेव्हलप होणारं शहर आहे आणि या शहरामध्ये ही घटना घडलेली आहे. तर दोन हजार बावीस मेचा महिना, सहा मित्र बोलत बसले होते की पुढं काय करायचं, कॉलेज चालू होतं, B A B com B S C नंतर आपण पुढं काय काय करायचं या पद्धतीने त्यांचं बोलणं चालले होतं. आणि तेवढ्यातच त्यांचा सातवा मित्र अहमद त्या ठिकाणी आला. अहमद नुसता आला असं नाही, येताना नवीन गाडी इर्टिका त्या ठिकाणी घेऊन आला आणि त्यांनी सांगितलं, भावांनो आपण गाडी घेतलेली आहे. आता तुम्हाला माहिती आहे तुमच्या मित्राने किंवा कोणी गाडी घेतली तर त्यासाठी आपला पहिला प्रश्न असतो धन अभिनंदन आणि दुसरा असतो पार्टी कधी देणार. तर या ठिकाणी जी सहा मित्र होती ती सहा मित्र सांगू लागले, अहमद आपल्याला पार्टी पाहिजे, अहमद आपल्याला पार्टी पाहिजे. जसं अहमदला या ठिकाणी म्हणू लागले पार्टी पाहिजे, तर अहमद म्हटला चालतंय देऊया की पार्टी, पार्टीचं काय आहे. तर त्यामध्येच एक काजल नावाचा जो सतरा वर्षाचा मुलगा होता जो की नुकताच बारावीमध्ये एंट्री केली होती. तर काजल म्हटला, भाऊ माझ्याकडे एक प्लॅन आहे म्हणे, इथून बासष्ट किलोमीटर अंतरावर एक खाऊ गल्ली आहे जी अतिशय चांगली खाऊ गल्ली आहे आणि त्यामध्ये अतिशय वेगवेगळ्या प्रकारचे खाऊ मिळतं. त्याचबरोबर त्या ठिकाणी डान्सचा पण कार्यक्रम होतो, तर आपण त्या ठिकाणी जाऊया का. लगेच ह्या साही साथीचे साथी मित्र त्या ठिकाणी जाण्याचं तयार झालं आणि पार्टी तर देणार होता अहमद. मग या ठिकाणी हे सगळे तयार झाले की बाबा जायचं म्हणून. आता वाजले होते पाच, तर सगळ्यांनी काय सांगितलं, आठ साडेआठ वाजता या ठिकाणी सर्वजण यायचं, आठ साडेआठ कॉलनीच्या गेटवरून आपण निघायचं त्या ठिकाणी जायला, अशा पद्धतीने त्यांचं ठरलं. ठरल्याप्रमाणे सर्वजण आठ वाजता त्या ठिकाणी आले आणि सव्वा आठला त्यांनी गाडीला किक स्टार्टर मारला इनोवाला आणि ते त्या ठिकाणाहून जे बासष्ट किलोमीटर जे पेस ठिकाण होतं तर त्या ठिकाणावर पोचले. ते पोचले जवळपास साडेनऊ वाजता. साडेनऊ वाजता त्यांनी जेवण केलं, जे पाहिजे त्यांना खायला ते खाल्लं, वेगवेगळ्या प्रकारचं जेवण केलं आणि त्यानंतर तिथं जो डान्सचा कार्यक्रम होता तो डान्सचा कार्यक्रम त्या ठिकाणी ते बघत बसले. ते बघत बसले त्यांना टाईम कधी गेल कळाला नाही आणि जेव्हा रात्रीचे दोन वाजले तेव्हा त्यांना अंदाज आला की आपल्याला घरला जायला पाहिजे, कारण आपण घरात सांगितलेलं आहे रात्री बारापर्यंत मी घरात येतो आणि आपल्याला अजून घरला जायला एक तास दीड तास वेळ लागणार, त्यामुळे लवकरात लवकर तिथनं निघलं पाहिजे. अशा पद्धतीनं त्यांनी डिस्कशन केलं आणि त्यानंतर त्या ठिकाणाहून ते निघाले. या ठिकाणी गाडी चालू झाली, जवळपास ते वीस किलोमीटर अंतर आले असते आणि वीस किलोमीटर अंतरानंतर त्यातील अहमद जो की गाडी चालवत होता, अहमद म्हटला मला इथनं एक शॉर्टकट माहीत आहे जो की पुढे एक टनल आहे ज्याचं नाव अजंता टनल, त्या टनलमधून जावं लागेल, तर आपण तिथून जाऊया का, जवळपास आपल्याला दहा ते बारा किलोमीटर अंतर कमी होईल. तसं म्हटल्यावर सगळे म्हटले चालते चालते घे त्या रस्त्यात, कारण की आपण लवकरात लवकर घरी पोहोचू. ठरल्याप्रमाणे अहमदनं जो बोगदा होता, जो टनेल होता, त्या टनेलच्या बाजूनं गाडी घेतली आणि जसं टनेलपाशी गेली तेव्हा गाडीची लाईट ब्लिंक करायला लागली, म्हणजे झाकपूक झाकपूक करायला लागली. या ठिकाणी बाकीच्यांचं लक्ष नव्हतं, कारण की बाकीचे गाडीमध्ये होते आणि ते हसत खेळण्याच्या मूडमध्ये होतो. आणि या ठिकाणी जो स्टेबल असतो तो ड्रायव्हर, तुम्ही कुठेतरी ट्रिपला गेला असाल तुमचं ऑब्झर्वेशन असेल की जो ड्रायव्हर असतो तो मुख्यतः कॉन्सन्ट्रेशन करून गाडी हाणत असतो, पण जे बाकीचे असतात ते एन्जॉय टाइमपास अशा पद्धतीने करत असतात. तर त्या आतमध्ये त्यांचा टाइमपास चालला होता आणि एकमेकाला नावं ठेवणे, चेष्टा करणे हे चाललं होतं. पण जो अहमद होता त्या अहमदचं लक्ष होतं. अहमद त्यांना म्हटलं अरे बघा हे गाडीचं लाईट झाकपूक होत्या. त्या त्यानंतर काजल म्हटला अरे काय नाही होत, तू काय सांगतोस, झाकपूक वगैरे हे नॉर्मल होत असेल. तर अहमद म्हटलं अरे गाडी कालच ह्याच्यात नाही म्हटलं शोरूममध्ये, आता कसं झाकपूक होईल म्हणे, काय होत नाही चल म्हणे. तर त्या बोगद्यापाशी आले आणि जसं त्यांनी बोगद्यामध्ये एंट्री केली तर त्यांना प्रत्येकांना गारठा त्या ठिकाणी गाडीमध्ये जाणवू लागला. ह्याच्या आधी गारठा जाणवत होता, पण बोगद्यामध्ये एंट्री केल्यानंतर गारठा जाणवू लागला आणि त्याच पद्धतीनं काचावर कोणतरी ठाप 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 अशा पद्धतीनं हाता मारते हात मारते चारी बाजून असे त्यांनी जाणवू लागलं, मोठमोठ्याने आवाज आले. या ठिकाणी काय झालं, सगळी लोकं घाबरली. तुम्ही विचार करा, सगळी लोकं घाबरली त्या ठिकाणी आणि ते ओरडू लागले. या ठिकाणी अहमद म्हटला गाडीच्या खिडक्या कोणीही खाली करू नका, काचा कोणी खाली करू नका, आपण इथून जाऊ. तर या ठिकाणी त्याने स्पीड वाढलं वाढवलं अहमदनं. जी गाडी साठने येत होती ती गाडी त्याने शंभरच्या स्पीडने त्या ठिकाणी बोगद्यातून बाहेर काढली. आणि जेव्हा ते बोगद्यातून बाहेर आले तेव्हा तो गार लागणार हवा ती बंद झाली आणि त्याचबरोबर बोगद्यात असताना जो काच ठाप ठाप ठापचा जो आवाज येत होता काचावर हात मारायला, तो आवाज पूर्णतः बंद झाला. ते जवळपास तिथून पाच किलोमीटर आहे त्या शंभरच्या स्पीडने त्या ठिकाणी गेले आणि तिथं जवळपास एका पेट्रोल पंपावर नेऊन गाडी थांबवली. गाडी थांबवल्यानंतर त्या ठिकाणी गाडीतून उतरले आणि त्या ठिकाणी सगळेजण जमिनीवर बसले, कारण की त्यांनी जो आता थरार बघितला होता तेच जाणवून त्यांना अतिशय शॉक, मेंटली इन्स्टेबिलिटी वाटू लागली. आता काय करावं काय कळेना. त्या ठिकाणी पाच दहा मिनटं सगळे तसेच बसले. पण त्यामध्ये जो काजल होता तो म्हटला, अरे काय नाही रे, आपल्याला फक्त भास झालेला आहे, त्या ठिकाणी काहीही झालेलं नसेल, आपल्याला भास झालेला आहे, विचार सोडून द्या आणि आपण पुढे जाऊ. तर त्यांनी गाडीच्या काचा बघितल्या, तर त्या काचावर कोणतरी हात मारलेला आहे, हात बडवलेला आहे असं चारी बाजून दिसत होतं. त्या ठिकाणी त्यांनी पुसण्याचा प्रयत्न केला तर ते त्या ठिकाणी गेलं नाही, कारण गाडी नवी होती. त्यानंतर तिने जवळच त्याने बघितलं की क्लिनिंगचं एक ऑफिस आहे आणि ते अजूनही चालू आहे. म्हणजे जवळपास साडेतीन वाजले ते क्लिनिंग जे स्वच्छते गाड्या क्लिनिंग करतात ते ऑफिस अजूनही चालू आहे. तर त्या ठिकाणी तिने गाडी नेली आणि त्या ठिकाणी त्याला सांगितलं की गाडीचे हे डाग जे पडले ते डाग तुम्ही या ठिकाणी पुसून घ्या म्हणून सांगितलं. आणि त्याचबरोबर ते तिथे थोड्या अंतरावर असणारी चहाची टपरी होती, ती चहा टपरीवर चहा प्यायला गेले आणि त्या ठिकाणी त्यांचा तोच विषय की बाबा हे आता असं कसं काय झालं, मला तर खूप विचित्र वाटतंय. पण त्यामध्ये काजल हा जो होता तो अतिशय धीट पद्धतीने म्हणाला, अरे काय नाही म्हणे, आपल्याला फक्त भास झालेला आहे, त्या ठिकाणी असं काही झालेलं नाही, भास झाला असेल भास झाला असेल असं सगळ्यांना सांगत होता. आणि आपल्याला किती आता पंधरा किलोमीटर तर जायचं आहे घरी पोचायला, तर तुम्ही का टेन्शन घेता म्हणे, आपण जाऊया म्हणे. सगळे हो म्हणून चहा पिले आणि चहा पिल्यानंतर ज्या ठिकाणी गाडी क्लिनिंग लावली होती त्या ठिकाणी गेले आणि त्या ठिकाणी गेल्यानंतर त्यांनी पाहिलं की जी गाडी गाडीची जी काच होते तर ती काच अजून पुसली नव्हती, त्या ठिकाणी डाग दिसत होता. त्यांनी क्लिनिंगवाला विचारलं, अरे तुम्ही काच का पुसले नाही? तर जो क्लिनिंग करणारा माणूस होता तो म्हटला की हे जे हाताचे ठसे आहेत हे बाहेरील बाजूस नाही, ते आतील बाजूस हे ठसे आहेत, म्हणजे गाडीच्या आतून ते ठसे लावलेले आहेत. आता हेच ऐकताना सगळे शॉक बसले आणि त्यात सगळ्यात जास्त शॉक बसला त्या काजल नावाच्या मुलाला, जो की सतरा वर्षाचा होता. त्याला शॉक बसला, कारण की आपण गाडीत होतो, गाडीत गार हवा आली आणि त्याचबरोबर जे हाताचे ठसे आहेत ते आतील बाजूस आहेत, म्हणजे ती आत्मा प्रेत जे होतं ते आतील बाजूस आहेत का काय आत गाडीमध्ये होते, म्हणजे आपल्याबरोबर होते, हेच ऐकून त्याला सहन झालं नाही आणि त्या ठिकाणी जो काजल होता त्याला हृदयविकाराचा झटका आला, म्हणजे हार्ट अटॅक आला. हार्ट अटॅक आल्यानंतर त्याच्या मित्रांनी लगेच जवळच्या हॉस्पिटलमध्ये त्याला ॲडमिट केलं आणि ते शॉक होते, कारण की ते काय झालं काय ह्यांना कळत नव्हते. आणि त्यांनी हॉस्पिटलच्या बाहेर येऊन टपरी ठिकाणी बोलत बसताना जो चहाचा आणि चहा घ्यायला गेले आणि काजलच्या घरी फोन लावून सांगितले की असं असं झालेलं आहे आणि आम्ही त्याला ॲडमिट केलं आहे, तुम्ही लवकर या. तर घरातले येतच होते तिकडे, तर ते चहाच्या टपरीवर गेले आणि त्यांचं बोलणं चाललेलं की असं असं झालं. तर तो चहा टपरीवाला म्हणाला, मी अशा गो घटना बऱ्याच ऐकलेल्या आहेत. अजंता टनेलमधून ज्या गाड्या येतात त्या गाड्यांना बऱ्यापैकी असा रात्रीच्या वेळी अनुभव आलेला आहे आणि रात्रीच्या वेळी त्या ठिकाणी बहुतेक भूतं असतात आणि ही भूतं रात्री दरवाजावर ठाप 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 असं बडवतात. त्याचबरोबर काही लोकांचं मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी ॲक्सिडेंट झालेले आहेत अशा पद्धतीने त्या ठिकाणी सांगितलं. तेव्हा त्या सहा लोकांना कळालं की बाबा हा जो बोगदा आहे हा हंटेड बोगदा आहे. पण त्यानंतर काय झालं, काजल जो आहे तो पुन्हा नॉर्मल झाला, म्हणजे त्यावेळी ती सिच्युएशन सुधारली, व्यवस्थित झाला. पण त्याला सारखं असं भास वाटू लागलं की कोणतरी येतंय, घरी असल्यावर त्याला कोणतरी येतंय आणि ठाक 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 वाजवते अशा पद्धतीने त्या ठिकाणी भास होऊ लागलं. आणि जवळपास घरी गेल्यानंतर आठवड्याभरानंतरच या ठिकाणी जो काजल होता त्या काजलला पुन्हा हार्ट अटॅक आला आणि त्यामध्ये त्याचा मृत्यू झाला. तर तुम्ही बघू शकतो काही काही प्लेसेस असे असतात ज्या ठिकाणी दिवसा रात्री जाणं पूर्णतः धोक्याचं असतं आणि अशा ठिकाणी जाणं हे टाळलंच पाहिजे. तर मित्रांनो, अशा प्रकारचा तुम्हाला कधी अनुभव आलेला आहे का किंवा अशा प्रकारचा अनुभव तुम्ही कधी घेतला आहे का? त्याचबरोबर ही रिअल स्टोरी जी आहे ही रिअल स्टोरी तुम्हाला कशी वाटली आणि जर तुमच्या बाबतीत ही अशी स्टोरी घडली असेल तर तुम्ही कमेंटमध्ये सांगू शकता आणि ती ही स्टोरी मी या ठिकाणी नरेट करेन. त्याचबरोबर तुम्हाला हा चॅनेलवरचा व्हिडिओ जर आवडत असेल तर या चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा, जेणेकरून अशा प्रकारचे मोटिवेशन व्हिडिओ सॉरी अशा प्रकारचे हॉरर व्हिडिओ मी या ठिकाणी घेऊन येत राहील. तर तुमचा दिवस शुभ जावो. धन्यवाद. Thank you.